तर मित्रांनो, माझं नाव भावेश राजपूत, मी आपले स्वरूप कंपनी प्रतिनिधी. आज आपण परत एकदा नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील कोराटे या गावात आले. आमचे परममित्र युवा शेतकरी शुभम भाऊ यांच्या प्लॉटवर आज आपण आलो आहे. त्यांनी आपल्या स्वरूप कंपनीचे कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले आपण त्यांना विचारू. त्याच्यानंतर किती वर्षापासून ते प्रॉडक्ट which वापरताय आपले ते सुद्धा त्यांना विचारू. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण किती वर्षापासून स्वरूपचे प्रॉडक्ट वापरताय?
एक साधारण चार ते पाच वर्ष झाले.
चार पाच वर्षापासून.
हो.
किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
आता हा झाला पंचवीस दिवसाचा प्लॉट.
पंचवीस दिवसाचा. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हो. माझं नाव शुभम भाऊराव बदादे, राहणार कोराटे. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस बारा अडुसष्ट चौदा.
दादा आपण टोमॅटोची कुठली व्हरायटी केली?
ही आर्यमान व्हरायटी आता.
अरे माने.
हो.
किती दिवसाचा प्लॉट आहे दादा आपला?
एक साधारण पंचवीस दिवसात झाला
बरं, आपण स्वरूप कंपनीचे कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले?
आहे. फाय जी वापरलेले, फेमिग्रो वापरलं आणि जिस कायजन पण वापरलं होतं.
अच्छा, आणि विरा वापरलं होतं ना?
हो, विरा पण वापरलं गेलं.
विरा तुम्ही पहिल्या ड्रिचिंगला घेतलं होतं, कसं काय रिपोर्ट वाटले तुम्हाला?
हो, पहिल्या ड्रिचिंगला घेतलं. एकदम बेस्ट. आणि ने तेवढी एक ड्रिचिंग झाल्यानंतर परत ड्रिचिंग पण नाही केलेली त्याची नंतर.
अच्छा, काय रिपोर्ट वाटले तुम्हाला विराचे?
एकदम बेस्ट आहे, काहीच विषय नाही.
फुटवा वगैरे काळोखी?
एक नंबर, काहीच विषय नाही. काळोखी बिळोखी आणि
दादा इकडे दाखवा. इजिस कायजन किती दिवशी दिलं होतं दादा?
एक साधारण पंधरा ते सोळाशे सोळाव्या दिवशी दिलं होतं.
कसं काय रिपोर्ट वाटले तुम्हाला इजिस?
त्याचे पण आणि गॅरवा करपा जाणतो बिंतू काही कुठलाच प्रॉब्लेम नाही आतापर्यंत. खूप पाऊस झाला तरी पण नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण दाखवू शकतो की प्लॉट पूर्णपणे क्लीन आहे, कुठल्याही प्रकारचा करपा टिपका गेरवा दिसत नाही आहे, पूर्ण झाड एकदम क्लीन आहे. दादा तुम्ही फुल सेटिंगसाठी आपण हे वापरलं होतं फेमिग्रो, फेमिग्रोचे कसं काय रिपोर्ट आले तुम्हाला?
फेमिग्रोचे एकदम बेस्ट रिझल्ट आहे, काही विषय नाही. तो सतराव्या दिवशी टाकला होता आणि सेट सेटिंगला आता व्हायला सुरुवात झाली.
म्हणजे सतरा दिवशी,
आता पंचवीस दिवसाचा प्लॉट झाला आहे आणि सेटिंग पण बेस्ट होऊ राहिली आता.
पंचवीस दिवस. अच्छा दादा, तुम्ही आपले जे शेतकरी मित्र आता पाहू राहिले आपल्याला, त्यांना काय सांगाल बरं का स्वरूप कंपनीचे जे प्रॉडक्टबद्दल?
हं. मी पण त्यांना सांगू इच्छितो का त्यांनी पण सेटिंगला फेमिग्रो आणि ड्रिचिंगला आपलं विरा पण वापरावा, काही अडचण नाही.
विरा करप्यासाठी.
करप्यासाठी जीच काय जनता बेस्टच, काहीच विषय नाही.
धन्यवाद दादा.